आत्ताच जी काही दुःखद घटना काही दिवसाअगोदर घडली त्यानुसार मी पालकमंत्री म्हणून आमचे कलेक्टर असतील आमचे ॲडिशनल एस पी आणि आमचे प्रशासन आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आत्ताच त्या सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे हे हाही विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की हत्तीचा जो काही पकडण्याची मोहीम जे राज्य सरकार आणि आमचं वन खात्याच्या माध्यमातून राबवण्याची जी काय तयारी आहे त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर मी स्वतः संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो वनमंत्र्यांशी पण बोललो आणि मग त्यानंतर ती परवानगी आपल्याला त्या एका हत्ती पकडण्याची लगेच काही तासामध्ये मिळाली पण शेवटी हा विषय एका हत्तीचा नाही आहे पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो वनप्राण्यांचा जो काय त्रास उपद्रव वाढत चाललेला आहे त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून भूमिका घेणं हे आज अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे आणि म्हणून त्याच दृष्टिकोनातून आता उद्याच ज्या मंत्रिमंडळाची बैठक लागलेली आहे आणि म्हणून पुढचा टप्पा किंवा ही कारवाई कशी होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची पावलं उचलणार आहोत त्याचबरोबर आता त्यांच्या मुलाला शासकीय नोकरीच्या दृष्टिकोनातून प्रस्तावही आमच्या कलेक्टर कार्यालयातून संबंधित खात्याकडे पाठवला जाणार आहे तिथेही त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी असेल जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने परत पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून जे जे करण्याची गरज आहे ते सगळ्यात गोष्टी आम्ही करणार आहोत त्वरित तेव्हा दहा रा दहा धा लाख रुपये आमच्या प्रशासनाकडून त्यांना दिलेली होती मदत म्हणून उर्वरित पंधरा लाख जे प्रलंबित आहे त्याचाही प्रस्ताव आता राज्य सरकारकडे आहेत आज चौदा एप्रिल असल्यामुळे सगळे शासकीय कार्यालय बंद आहेत उद्या मंत्रालय स्तरावर असलेला तो प्रस्ताव त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांना ती मदत उपलब्ध केली जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो परत तुम्हाला सांगतो एका हत्तीचा आदेश त्या दिवशी मिळाला असला तरी माझा आमच्या लोकांचा संवाद हा सगळ्यात वनप्राण्यांच्या उपद्रव थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आहे होता आणि त्या बाबतीतही पाठपुरावाही सुरू आहे एका हत्तीच्या परवानगीला नजरेसमोर ठेवून तीच प्रक्रिया बाकी अन्य वन प्राण्यांच्या बाबतीमध्ये पण राबवली जाईल हाही विश्वास मी माझ्या दोडागा दोडामार वाश्यांना पण देतो वाश्यांना पण देतो कोणाचाही जीव येणाऱ्या काळावधीमध्ये अशा पद्धतीने वन प्राण्यांच्यामुळे जाणार नाही ह्याची काळजी राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने घेणार आहोत जेव्हा जेव्हा हत्ती असेल किंवा अन्य जो उपद्रव झालेला आहे तेव्हा तेव्हा राज्य सरकार म्हणून संबंधित खाते म्हणून आम्ही पंचनामे करतो आणि लगेच त्या बाबतीची मदत उपलब्ध करून देतो याही बाबतीमध्ये दे। नुकसान झालेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला आहे असे तो प्रक्रियेचा भाग आहे पण मूळ विषय माझा असा आहे की उद्या नुकसानच होता कामा नये प्राण्यांचे उपद्रव आपल्याला थांबवायला पाहिजे त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे जेणेकरून दोडामार्गमध्ये किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेला हा है जो काही त्रास आहे वनप्राण्यांचा प्राण्यांचा जो वाढत चाललेला आहे ते आक्रमकता वाढत चाललेली आहे म्हणून तो कसा थांबवता येईल मूळ प्रश्न जर आपण सोडवला तर अन्य गोष्टीकडे आपल्याला जायची गरजच भासणार नाही म्हणून त्या दिशेने माझं माझं काम सुरू आहे या गोष्टींकडे पण आपण जबरदस्तीने पाहतो आणि काही पिकांचं या याच्यामध्ये नुकसानीमध्ये समावेश नाही तर कॅमेरेन जर तो विषय झाला तर त्याचा पण समावेश होऊन शेतकऱ्यांचं जास्त नुकसान तुमच्या प्रश्नाचा पहिला भाग असा आहे की अन्य सामाजिक संस्थेची मदत घेऊन हा प्रश्न सोडवता येईल का मग संबंधित वन खाता असेल आमच्या कर्नाटकमध्ये कर्नाटकच्या फॉरेस्ट लोकांशी पण आमची सुरू आहे जे जे पर्याय आमच्या नजरेसमोर आहे शेवटी लोकांचा जीव जातो आहे लोकांचा जीव वाचवणं ही प्राथमिकता आमच्या नजरेसमोर आहे म्हणून ज्यांची ज्यांची मदत आम्ही घेऊ शकतो जगाच्या पातळीवर कोणी असेल जो मला माझ्या सिंधुदुर्गातल्या या वन प्राण्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करेल मी त्याच्याकडे जाणार मी त्याची मदत घेणार जेणेकरून आमच्या इकडचं कोणाचंही आयुष्य कोणाला गमवता कामा नये आज विचार करा ह्यांच्या कुटुंबावर केवढा मोठा दुःखा दुःख डोंगर कोसळलेला आहे ते भविष्यामध्ये मला करायचं मला व्हायला द्यायचं नाही आहे म्हणून ज्यांच्याकडे पण मी जाऊ शकतो जागाच्या पातळीवर टोकावर कोणी बसला असेल मी त्याच्याकडे जाणार मदत घेणार आणि जेणेकरून आपला इथे प्रश्न सोडवला जाईल तुम्ही जे काही पळ काही ज्यांची नोंदणी किंवा ह्याच्यामध्ये नुकसान भरपाईमध्ये त्यांना आलं पाहिजे अशी काही मागणी शेतकऱ्यांची पण आहे त्या बाबतीमध्ये सरकार पातळीवर मी पाठपुरावा करून त्याही गोष्टीची मदत आमच्या ह्या इकडच्या शेतकऱ्यांना मिळव मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करू इथले जे शेतकरी त्यांना जे नारळ असेल सुपारी असेल नुकसान झाल्यानंतर ती अत्यंत अल्प आहे अशी यांची मागणी आहे तर त्यात वाढ व्हावी अशी प्रामुख्याने त्यांची मागणी आहे नक्कीच जे काय मदत भेटते ती आता ह्यांना परत उभं ठेवण्याच्या दृष्टिकोनातून कमी आहे असं माझंही मत आहे त्या बाबतीमध्ये मी संबंधित मंत्र्यांचे पहिला प्रस्ताव जाईल पंचनामे माहिती येतील आणि मग वाढवून कसं घ्यायचं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आमदार दीपक केसरकर जी पण आहेत महायुतीचं सरकार म्हणून जे जे आमचे प्रतिनिधी आहेत सगळे आम्ही एकत्र मिळून इकडच्या शेतकऱ्यांना दिलासा कसं देता येईल त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणार आहोत